एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व भटकर, संजय वाघमारे, करुणा जमदाडे, रेखा चौधरी निमित्त, राम जन्मोत्सव निमित्त या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आता आईस्क्रीमचं कुल्फीचं वाटप करण्यात येत आहे खासदार साहेबांच्या.
आज या मुठा चौकामध्ये आमचे सहकारी मित्र गगनजी यादव आणि दीपक सिंग हुजरिया यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन सर्व ज्या येणारे आमचे श्रीराम जन्मोत्सव सो- सोहळ्यानिमित्त येणारे सर्व जी रॅली आहेत त्यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि त्यांनी या ठिकाणी कुल्फीचंही वाटप सर्व श्रीराम भक्तांना या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी आमच्या दोन्ही बंधूचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
जय श्रीराम. आज श्री जन्मोत्सव सोहळा जे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आयोजित होते, अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा पार पडला. या सोहळ्याचं या ठिकाणी नियोजन अतिशय सुंदर उत्कृष्ट पद्धतीने गगन यादवजी, दीपक सिंग हुजुरिया व त्यांची सर्व टीम यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहयोगाने आज ही समितीने पार पाडलं. या कार्यक्रमाला आज नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय रवींद्र चव्हाणजी उपस्थित होते. ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत या कार्यक्रमाला या त्यांनी हजेरी लावली. त्याचबरोबर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, काँग्रेसचे अध्यक्ष, विविध फ्रंटलचे अध्यक्ष, सेलचे अध्यक्ष हे सर्वच या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय उत्साहामध्ये ही मिरवणूक, भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी खासदारच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, राम भक्तांना शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस प्रशासनाने आणि गृहरक्षक दल, होमगार्ड प्रशासनाने अतिशय उत्कृष्ट कार्य या ठिकाणी केले. महानगरपालिकेचे कर्मचारी, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ही मिरवणूक पार पाडण्यासाठी अतिशय परिश्रम घेतला. त्या सर्वांना व सर्व राम भक्तांना माझ्यातर्फे, माझ्या सर्व टीमतर्फे त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असेच राम भक्ताची मिरवणूक दरवर्षी अतिउत्साहात पार पडावी एवढ्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय श्रीराम.
जय श्रीराम.